हॅलो, मी धनुश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला आता तुम्हाला टायटल बघून समजलंच असेल की रेसिपी कोणती आहे ते. तर मी चिकन बिर्याणी अगदी कमी वेळेत, जर तुम्हाला समजा एक तास लागत असेल बिर्याणी बनवायला तर तुम्ही ही बिर्याणी अर्ध्या तासातच बनवाल, ही माझी गॅरंटी आहे. तर सगळ्यात आधी मी इथं राईस म्हणजे कुकरमध्येच लावते, जेणेकरून तो पटकन शिजेल. जर तुम्हाला दोन शिट्ट्या कराव्या लागत असतील तिथं तुम्ही एकच शिट्टी करू शकता. तर खडे मसाले आणि बिर्याणी मसाला घालून मी तांदूळ घेतलेले आहेत, ते घातलेले. तांदूळ धुवायचे नाही आहेत अजिबात, जेणेकरून ते फुलले जातील. आणि जोपर्यंत आपला कुकरमध्ये भात शिजतो आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, इथं बरिस्ता बनवून घ्यायचा आहे. बरिस्ता म्हणजे तळलेला जो कांदा असतो तो. तर इथे मी कांदे चार पाच चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर तेल कडकडीत तापवून घेतलेलं आहे. आणि बरिस्ता बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ते म्हणजे हे मंद आचेवर आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल ते करपणार नाहीत आणि मस्त भाजले जातील. आणि कंटिन्युअसली आपल्याला ते असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिटकणार नाहीत किंवा करपणार पण नाहीत. आणि जेवढा तुम्ही याला वेळ द्याल ना तेवढे ते छान भाजले जातात. तुम्ही जर गडबडीत म्हणजे मोठ्या गॅसवर वगैरे भाजलं तर ते करपून जाईल आणि ते बिर्याणीमध्ये खाताना असं ते करपलेली टेस्ट येते. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि कांदा मस्त म्हणजे जो आपला बरिस्ता आहे तो मस्त बनला पाहिजे, त्यासाठी कांदा लगातार हलवत राहायचा आहे आपल्याला. आणि बघू शकता इथं मस्त असा क्रिस्पी आपला कांदा तळून तयार आहे. आता हा सगळं तेल नितळून, तुम्ही हवं तर दोन चम्मच वगैरे घेऊन नितळून काढू शकता तेल. आणि मग हा मस्त कांदा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि एक अर्धा किलोची माझी बिर्याणी आहे, त्यासाठी मी पावशेरभर हा बरिस्ता बनवून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच पावशेर असं आहे हे. आणि बघू शकता इथं बरिस्त्याला असं सुंदर कलर आलेला आहे आपल्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, सेम कढईत आपल्याला परत तेल टाकून घ्यायचं आहे. तेल एकदम मस्त गरम झालं की त्यामध्ये परत खडे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो मस्त आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही ग्रेव्ही छान भाजाल तेवढंच तुमच्या बिर्याणीला अगदी सुंदर आणि मस्त टेस्ट येणार. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत, एक चम्मचभर आलं लसूण पेस्ट घालायची आहे. मी रेडीमेडच घातले आहे, तुम्ही घरातला पण आलं लसूण घालू शकता. त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च, हळद आणि धने जिरे पूड एक चम्मच, गरम मसाला आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे आपला चिकन बिर्याणी मसाला जो आहे तो मी टाकलेला आहे यामध्ये एक चम्मच. आणि सगळं परत मिक्स करून घेतलेलं आहे. एक मूठभर कोथिंबीर आणि एक मूठभरच होईल इतका पुदिना टाकलेला आहे. पुदिना टाकताना मी व्हिडिओ बनवायला विसरले.
आणि त्यानंतर तळलेला कांदा एक मूठभर घालून घेतलेला आहे. सगळं परत मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी एक अर्धा वाटी छोटी वाली जे असते ना ते दही घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्याला मस्त असं पाणी सुटलं पाहिजे. आणि चिकन मी ना वेगळं शिजवून घेतलेलं आहे. त्यातलं जे पाणी होतं ना ते आता मी ह्यामध्ये एक पळीभर म्हणजे छोटी वाटी होईल इतकं घालणार आहे, जेणेकरून काय होईल त्याला रश्श्याचा पण असा मस्त टेस्ट येईल आणि वेगळं पाणी घातलं ना तर ते चव लागणार नाही आपल्या बिर्याणीला त्यामुळे. आणि त्यानंतर बघू शकताय मी इथं राईस तयार झालेला आहे. त्यानंतर मी त्यातले ते जे खडे मसाले असतात ते काढून घेते, जेणेकरून काय होईल ते खाताना आपल्या दाढेमध्ये येणार नाहीत आणि आपल्या बिर्याणीला सुंदर टेस्ट येईल. आता मी जो मसाला बनवून घेतला होता त्यामध्ये शिजलेले चिकन घालून घेणार आहे. हे पण सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकता इथं. आणि थोडा वेळ आपल्याला वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्याला सगळ्याला पाणी सुटेल. आणि बघू शकता इथं पाणी सुटल्यानंतर आपली बिर्याणी कशी दिसत आहे ते. आणि त्यानंतर आता जो मी भात गार करायला ठेवला होता परातीमध्ये तो मी आता ह्याच्यामध्ये थर लावून घेणार आहे. आणि थर लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा, दाबूनच आपल्याला भात जो आहे तो लावायचा आहे, जेणेकरून काय होईल बिर्याणी जी आहे आपली त्या प्रत्येक लेअरमध्ये सगळ्या मसाल्यांचा असा सुगंध आणि हे येईल. आणि वरून मी कोथिंबीर, बरिस्ता आणि तळलेले थोडेसे काजू आणि जे आपले कलर असतात खायचे ते मी घातलेले आहेत, हिरवा आणि लाल. तुम्हाला जर कलर नको असेल तर तुम्ही दुधामध्ये आपलं केशर भिजवून पण घालू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी कलरचाच वापर केलेला आहे. तुम्हाला स्किप करायचं असलं तर ते तुम्ही करू शकता. आणि बघू शकताय दहा मिनटं दम दिल्यानंतर आपली बिर्याणी अगदी मस्त सुटसुटीत आणि फुलते आणि खायला पण एकदम मस्त झाली होती. आणि तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, रेसिपी बघून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भरपूर लोक माझे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब का करत नाहीत ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. माझी काही चूक असेल तर मी ती सुधारेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.